हिंदू धर्मात कुंकवाला खूप महत्त्व आहे. विवाहित हिंदू स्त्रिया सौभाग्याचे प्रतीक म्हणून कपाळावर कुंकू लावतात. एवढेच नाही तर सर्व प्रकारच्या धार्मिक विधी आणि पूजेमध्ये कुंकवाचा वापर केला जातो. कुंकवाला अतिशय पवित्र मानले गेले आहे. परंतु ज्योतिषशास्त्रानुसार कुंकवाचे काही उपाय तुमचे आयुष्य बदलू शकतात. आज आम्ही तुम्हाला कुंकवाचे असेच काही उपाय सांगणार आहोत. हे उपाय तुम्हाला मोठ्या अडचणीपासून दूर ठेवू शकतात. हे आहेत कुंकवाचे उपाय. तुम्हाला जीवनात कोणत्याही प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागत असेल तर शनिवारी हनुमानजींच्या मंदिरात जाऊन त्यांना चमेलीच्या तेलात कुंकू घालून अर्पण करा. यामुळे तुमच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी दूर होतील. घरामध्ये कोणी आजारी असल्यास कुंकू हातात घेऊन आजारी व्यक्तीच्या डोक्याभोवती सात वेळा फिरवा आणि वाहत्या पाण्यात सोडून द्या. असे मानले जाते की हा उपाय केल्यास रुग्ण लवकर बरा होतो. कोणत्याही कामात वारंवार अडचणी येत येते अपयश येत असेल तर थोडेसे कुंकू घेऊन टाकावे.
ते वाहत्या पाण्यात
असे केल्यास ग्रहांचे दुष्परिणाम कमी होतात आणि कार्यात यश मिळते असे मानले जाते.
जाते.
ज्योतिषशास्त्रानुसार रोज घरी पूजा करा आणि नंतर घराच्या मुख्य दरवाजावर पूजेच्या ताटातील थोडे कुंकू लावा. असे केल्यास देवी लक्ष्मीचा घरात प्रवेश होतो असे मानले जाते. वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील किंवा विनाकारण पतीपत्नीमध्ये भांडण असतील तर रात्री झोपताना कुंकवाची पुडी बांधून नवऱ्याच्या उशीखाली ठेवावी. असे सात दिवस दिवस सतत केल्यास तणाव हळूहळू कमी होईल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.